ॐ गणपतये नमो नमः। सिद्धिविनायक नमो नमः। अष्टविनायक नमो नमः। गणपति बाप्पा मोरया।
ॐ गणपतये नमो नमः। अष्टविनायक नमो नमः। सिद्धिविनायक नमो नमः। गणपति बाप्पा मोरया।
ॐ गणपतये नमो नमः। सिद्धिविनायक नमो नमः। अष्टविनायक नमो नमः। गणपति बाप्पा मोरया।
ॐ गणपतये नमो नमः। सिद्धिविनायक नमो नमः। अष्टविनायक नमो नमः। गणपति बाप्पा मोरया।
ॐ गणपतये नमो नमः। सिद्धिविनायक नमो नमः। अष्टविनायक नमो नमः। गणपति बाप्पा मोरया।
ॐ गणपतये नमो नमः। सिद्धिविनायक नमो नमः। अष्टविनायक नमो नमः। गणपति बाप्पा मोरया।
अनंत कोटि ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगिराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक
ॐ गणपतये नमो नमः। सिद्धिविनायक नमो नमः। अष्टविनायक नमो नमः। गणपति बाप्पा मोरया। ॐ गणपतये नमो नमः। सिद्धिविनायक नमो नमः। अष्टविनायक नमो नमः। गणपति बाप्पा मोरया। ॐ गणपतये नमो नमः। सिद्धिविनायक नमो नमः। अष्टविनायक नमो नमः। गणपति बाप्पा मोरया।
हॅलो. आज रासेगाव ग्रामामध्ये बली महाराज संस्थान इथे होऊ घातलेला शिवमहापुराण कथा गेल्या 4 दिवसापासून आपण श्रवण करीत आहात. आजचा 5वा दिवस, सत्राला सुरुवात झालेली आहे. या पावन क्षेत्रामध्ये नाही का, पवित्र ते भूमी पावन तो देश, तिथे हरीचे दास जन्म घेते. हे पवित्र स्थान आहे दादा, ज्याला अनुभूती आली किंवा नाही आली तो प्रश्न दूरचा आहे, पण हे पावन क्षेत्र आहे याला माझं दुमत नाही. पावन क्षेत्र आहे, तीर्थ.
इथं भरपूर जणांना इथं या क्षेत्रामध्ये अनुभूती आलेली आहे. मी माग तुम्हाला शिवजीबद्दलही सांगितलं, शिवजी कसे आले इथं. त्यानंतर दुसरा चमत्कार दृष्टांत असा आहे, काही गेल्या वर्षापासून किती वर्ष झाले इथं भाजी भाकरीचा कार्यक्रम चालू आहे. हा, किती वर्ष झाले तुम्हाला माहित नाही? तुम्ही येत नसता का जेवण करायला? किती? 50 वर्ष झाले, 42 का 50 वर्ष झाले, बरोबर आहे? एवढ्या वर्षापासूनची चालत आलेली प्रथा यावर्षी 10 क्विंटल ज्वारी, किती? 10 क्विंटल ज्वारीचा इथं कार्यक्रम करण्यात आला. इथलेच लोक नाही, गावोगावीचे लोक येऊन येतात, नाही का? पण इथं कमी पडत नाही, वाढते उलट पण कमी होत नाही. हा शिदा हा भाकरीचा, भाजी भाकरीचा तेव्हापासून आलेला किती वर्ष झाले. आणि याचा दृष्टांत तुम्हाला माहीतच आहे. हे काहीतरी शक्ती आहे, त्या शक्तीपासून काहीतरी तुम्हाला नाही का मिळत आहे. हा झाला भाजी भाकरीचा कार्यक्रम. त्यानंतरचा दृष्टांत असा आहे का हे जे गजानन महाराजांची मूर्त आपण जे विस्थापित केली, वास्तविकता अशी असतं का गजानन महाराजांचा जो प्रगट्य दिवस आहे त्याच दिवसावर प्रगट करायला पाहिजे मूर्ती. ज्या दिवसाला प्राकट्य होतं त्याच दिवसाला प्राकट्य करायला पाहिजे. परंतु काहीतरी कोणते तरी कारण आले असेल किंवा कोणी म्हटलं असेल, तो भाग वेगळा आहे. आणि या प्रगट दिवसाच्या अगोदर 5-6 दिवसाच्या अगोदर विस्थापना करण्यात आली, प्रतिष्ठापना. आणि लगेच 5-6 दिवसावर आलेला हा प्रगट दिवस, इथं काही 2-4 बाया बसून होत्या आणि आमचे बाबाजी त्यांचे मित्र 5-6 जण तेही होते बसून. त्या महिलांनी एकच उच्चारण केलं का आता उद्या परवाला आपला प्रगट दिवस आहे, काहीतरी करावं लागते. त्यांनी मनातून काढलं का आता तर म्हणा आपण मूर्ती बसवली, कार्यक्रम झाला. आता त्यांनी म्हटलं म्हणे कार्यक्रम हा प्रगट दिवसाचा झालाच पाहिजे. आम्ही त्यांना नकार देण्याचे प्रयत्न केले, परंतु त्यांनी तिथून हललेही नाहीत. त्या कार्यक्रम करायचा म्हणजे करायचा. मग त्यांनी बोबडे मामाजी त्यांचे मित्र जे आहेत त्यांनी मग ठीक आहे बा आता म्हणतात, तर घरून मग त्यांनी कुळं दोन कुळं काही आणलं समजा शिद, बघा शिदा आणलं, शिदा आटा आणला आणि कार्यक्रम केला. तो कार्यक्रम एवढा सक्सेस झाला का त्या दिवसापासून शिदा आटा कोणीच काही देत नाही, शिदा आटा इथं आणून टाकतात. पोती असतात, पोत्यामध्ये शिदा आटा टाकला का प्रगट दिवसाच्या दिवशी भला मोठा कार्यक्रम. किती जण, मी सुद्धा मागच्याही वर्षी होतो, याही वर्षी होतो, किती जण जेवण करून जातात तर जातात, पण डबे किती जण घेऊन जातात, पण तिथलं संपतच नाही. याला काय म्हणावं लागल? हा जिता जागता साक्षात्कार तुमच्या. आणि प्रगट दिवस ची मूर्ती विस्थापित केली असताना काही जण आमचे रमेश महाराज नाही का डायरी वगैरे यांना अनुभूती आली त्या दिवशी, पण ते आमचे गायगोले मामाजी आहेत ते झोपले होते इथं. रात्रीचीच आमची चर्चा झाली, ते म्हणत होते ते झोपले आणि होम नाही का होम झाला होता आणि रात्रीला असं काहीतरी त्या होमातून निघून जात असताना हे एकदम भेदारले आणि ती मूर्ती जे रूप निघालं ते विराजमान झालं त्या देवतेमध्ये. तर हे भेदारले आणि गायगोले मामाजी त्यांच्यावर रागावले. ते म्हणायला लागले मी घरी जातो. अरे मूर्खा, का घरी जातो, झोप इथं, मी आव. असं ज्यावेळेस म्हटलं ते झोपले. मी म्हटलं म्हणे चुकी केली तू, ज्यावेळेस तुझ्या अंगावरून गेले त्यावेळेस पाय पकडायला पाहिजे होते. गेली संधी, एकदा गेलेली संधी वापस येत नसतं. ज्यावेळेस जे करायला पाहिजे ते करायला पाहिजे होतं. म्हणून या जाग्या जाग्याची महिमा पंढरी बसवली राम. इथं सिद्धता आहे, हे सिद्धच ठिकाण आहे आणि म्हणून या ठिकाणाला एवढं महत्व येईल समोर, पण त्याकरिता तुमची जागरूकता महत्वाची आहे. देव स्वतःवरून येत नसतो इथं. बोला, मी पहिले सांगितलं, देव स्वतःवरून अवतारही घेत नाही आणि कुठं येऊन बसतही नाही. तुम्हाला बोलवावं लागतं तेव्हा तो येतो आणि बसवावं लागतं तेव्हा तो बसतो. गोपाल कृष्ण भगवान की
जय.
म्हणून या जाग्याची जी महिमा आहे प्रत्येकाला अनुभूती आली असेल. आणि असे भरपूर इथले प्रसंग आहेत का जे घडलेले आहेत, पण तुम्ही अनदेखी करता, जाणून घेत नाही. तुम्ही जाणून घ्या, आत्मसात करा, नाही का, त्याचा फायदा होईल. काय असतं, मानो तो गंगा है ना मानो तो बहता पाणी. मानलं तर देव आहे दगडामध्ये, नाही मानलं तर दगड आहे तो, नाही का. त्या दगडातून त्याला उत्पन्न करण्यासाठी किती माथा फोडावा लागतो माहिती आहे? माथा फोडल्याशिवाय देव दिसत नाही. देव दिसला कोणाला? त्यालाही माथा फोडावा लागला. कोण आहे? नामदेव महाराज. नामदेवाला माथा फोडावा लागला तेव्हा देवानं कुशीत घेतलं उचलून. एवढ्या लहान लेकराचे उदाहरणं तुमच्या समोर आहेत, पण आपण ऐकतो सोडून देतो. जोपर्यंत माथा फोडत नाही तोपर्यंत भगवंत, मला सांगा तुम्ही, तुम्हाला उदाहरण देतो. तुम्ही आई आहात, लहानसं लेकरू आहे तुमचं 1 वर्षाचं, ते लेकरू तुम्ही ठेवलं एका ठिकाणी, तुम्हाला काम करायचं आहे. तुम्ही जर मुलांच्या डोळ्यानं दिसला, मुलगा राहील का? मुलगा चुपचाप राहील का? काहीच प्रतिक्रिया नाही तुमच्यामध्ये. आता मी म्हणतो तो दगड आहे का तुम्ही दगड आहात? मला शंका व्हायला लागली आता. ना हालिंग ना डोलिंग, तुम्ही होई म्हणत नाही ना नाही, कमीत कमी नाही होत नाही तरी म्हणत जा. मी जेव्हा प्रश्न विचारतो तेव्हा प्रश्नाचं उत्तर तर देत जा. तर तर म्हणून मी तुम्ही 35% लायकीचे झाले नाही का? ते लहान लेकरू रडतंय तुम्हाला बघून, त्या लहान लेकराला काय पाहिजे? हा, कमीत कमी तुम्ही तरी बोलत जा, यजमान आहे तुम्ही. प्रश्न उत्तराचं भागवत कीर्तन असलं पाहिजे, त्यामध्ये अधिक नाही का गोडावा येतो. कोणाकोणाकडे भरपूर ज्ञान राहते, हे महाराजच सांगत राहतात बा, आपल्याला काही विचारतच नाही आणि त्यांचं ज्ञान त्यांच्यामध्ये तसंच पडून राहते, नाही का? कधी कधी असंही झालं पाहिजे ना. विद्यार्थ्यामध्ये खूप क्वालिटी राहत असते, परंतु त्याला जर प्रश्न विचारला नाही शिक्षकानं, तो खजील होतो, त्याला बरं नाही वाटत. ज्याच्याजवळ जे ज्ञान आहे त्या ज्ञानाचा जर उपयोग झाला नाही तर काय काम त्या ज्ञानाचं? म्हणून तुमच्याकडे जे सांगतो मी ते कधी कधी तुम्ही सांगत चला.
तर ते मुलगा रडायला लागतो. का? का रडतो तो? त्या मुलाला काय पाहिजे? आई पाहिजे. मग आई पाहिजे, पण त्या आईले काम करायचं आहे ना. ते घेऊन बसले तर काम होईल का तिचं? हं? तर मग ती आई काय करते? ती कलाकार असते जगाची, नाही का? जिच्या हाती पाळण्याची दोरी. समोर तर तुम्ही म्हणा, हे नाही येत. आता तर बा माझा ठाम विश्वास झाला. जिच्या हाती पाळण्याची दोरी, हा, असं बोलत जा ना. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाशी उद्धारी. तिला कळतंय, तिला कळतं याला काय पाहिजे. आपला मुलगा जर रुष्ट झाला असेल, रागात आला असेल, तिला कळतं याला काय पाहिजे, ती बरोबर देते, कारण ती जगाची माई आहे, जगाची आई आहे ती, तिला कळतंय. म्हणून ती म्हणते, बाबा तुला काय पाहिजे माहिती आहे मला, थांब थोडसा. ती काय करते, बाजारातून विकत आणलेले दोन खुळखुळी असते, समजते ना? तुम्ही खेळला होता काय खुळखुळा? नाही खेळला? एकदम मोठ्या झाल्या एकदम, म्हणजे खुळखुळ्याचं कामच नाही पडलं का तुम्हाला? काय महाराज, लहान होतो विसरलो आम्ही. आम्ही नाही विसरलो अजून. जे लहानपणी घडते ते जन्मभर पुरते. आता केलेले कृत्य, केलेले कार्य विसरून जाल तुम्ही. Am I right? Yes or no? मी आता मधात केलेले कार्य विसरून जाल तुम्ही, परंतु लहानपणी केलेलं कार्य तो अजूनही विसरत नाही. का? की जे लहानपणी घडते ते जन्मभर पुरते. तर त्या मुलाला आई पाहिजे, आई येते, आई ओळखते याला काय पाहिजे. आई बाजारातून दोन खुळखुळे आणलेले असतात, एक खुळखुळा त्याच्या हाती देते. कोणाच्या? त्या मुलाच्या. पण ते असं असं वाजवते, पण तरी रडतंय ते. ते काय होते? तरी रडतंय ते. मग आता का रडतं? आता का रडतं? त्याचा एक हात खाली आहे ना, <laughs> एकाच हातात आहे. मग आईला माहित होते का रडून राहिलं. पुन्हा दिल्यावर ती दुसरी हातामध्ये देते खुळखुळा आणि ते बसते वाजवत. मग ते त्याला किती भूक लागली तरी ते खुळखुळ्यातच गुंग राहते. आई आपली जाते, काम करते, तिकडून भांडे गिंडे धुतले का ते भांडे जेव्हा उचलते आणि ते किचनमध्ये यायला लागते, त्यावेळेस मुलाचं लक्ष आईकडे जातं. जसंही मुलाचं लक्ष आईकडे जातं, ते दोनही खुळखुळे फेकून देते आणि आई आई म्हणून ओरडते जोर जोरानं.
का? आता त्याला खरी आई पाहिजे, त्याला खुळखुळा नाही पाहिजे. आणि ते खुळखुळे फेकून देते, खरी आई त्याला पाहिजे आहे. कळलंय का माझा दृष्टांत? त्याला कळलं काय पाहिजे. आणि जे जगाची आई आहे, या अजून देहाला कळलं नाही का आई आपली कोणती आहे? हा परमेश्वर आपली आई आहे. आपल्याला खुळखुळा कोणता दिला? कोणता आहे खुळखुळा तुमच्याजवळ? धन आहे, गाडी आहे, घोडा आहे, बंगला आहे, हा खुळखुळा आहे. शेती आहे, हा खुळखुळा आहे. कारण जसं आईनं त्याला खेळायला दिला खुळखुळा, ते त्याच्यामध्ये गुंग झालं वाजवण्यात, तसंच तुम्हाला गाडी, घोडा, बंगला दिला देवानं, तुम्हाला त्याच्यामध्ये गुंग ठेवलं वाजवण्यामध्ये. परंतु हे कळलं नाही, जेव्हा आई आपल्या जवळून जाते, त्याला कोणाही खुळखुळे फेकून दिले, पण आपण खुळखुळा अजून फेकला नाही. फेकला का? नाही, नाही. अजून किती येतात खुळखुळे पाहून राहिलो, याचं घे, त्याचं घे, पण तरी देवाला आपण विसरलो. देव काही पाहिजे नाही आपल्याला, हा खुळखुळा पाहिजे फक्त त्यानं दिलेला. हा खेळण्यासाठी खुळखुळा दिला तुम्हाला फक्त देवानं. जसा तो मुलगा फेकून देते काम झालं, तसं फेकून द्या, म्हणजे देव भेटल तुम्हाला. गोपाल कृष्ण भगवान की
जय.
ह्या गोष्टी आहेत त्यामध्ये. आपली कथा चालू होती काल. आपण शिव.